Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किन्ही राळेगाव तालुक्यातील किन्ही येथील छोटंसं गाव किन्ही माळ टेकडावरच्या तीरावर वसलेल्या सुंदर पवित्र आदर्श गाव किन्ही येथे विविध आध्यात्मिक कार्यक्रमाद्वारे वर्ष अठ्ठावीसवे या अखंड हरिनाम सप्ताह सोहळा उत्साहात संपन्न झाला. चौदा ते बावीस जानेवारी दरम्यान हनुमान मंदिर, आठवडी बाजार, विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, संगीतमय कथेचे आयोजन वारकरी संप्रदाय मंडळ व ग्रामस्थ किन्ही यांच्या वतीने करण्यात आले होते. पारायण, नामस्मरण, महिला भजन, प्रवचन, सायंकाळी सामुदायिक हरिपाठ, महाआरती आदी कार्यक्रम घेण्यात आले. बावीस जानेवारी रोजी संपूर्ण किन्ही गावातून भव्य ग्राम प्रदक्षिणा, पालखी सोहळा व त्यानंतर दिनांक बावीस रोजी सकाळी बारा ते तीन या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण प्रमोद महाराज पानबुडे यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसाद गायनाचार्य हरिभक्त परायण सदाशिव महाराज पारचाके, वैभव महाराज सुपलकर, विशाल महाराज मेश्राम, प्रवीण महाराज ठाकरे, प्रल्हाद महाराज आदे, कुणाल महाराज मोहित महाराज वानखेडे, ओम महाराज मार्दुंगा मृदुंगाचार्य शामराव महाराज साबळे, गावातील हरिपाठ मंडळ हरिभक्त परायण सूरज महाराज मांदोडे, गजानन महाराज दूधकोळे, सागर महाराज ठाकरे, आदित्य महाराज वढाई, प्रतीक महाराज लोणबले, रुद्रा महाराज राजूरकर, चेतन महाराज लोणबले, प्रतिम महाराज आदे, कृष्ण महाराज वढई, प्रयाग महाराज नक्षिने, आर्यन महाराज टेहरे, कार्तिक महाराज लो लोणबले, पार्थ महाराज निकुडे, शिवाजी महाराज व्यवस्थापक, बाबाराव महाराज, मारोतराव महाराज श्रीराम विठ्ठल मंदिर यांचे पुजारी गणेश वाढई, विठ्ठल महाराज सेविके, अनुसयाबाई मोहुर्ले, प्रदक्षिणाकरिता आलेले भजनी मंडळ, वैष्णवी माता भजन मंडळ, कुंभा चाचोरा भजन मंडळ, भजन मंडळ किन्ही, दुर्गा माता भजन मंडळ किन्ही, विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ किन्ही, गुरुदेव महाराज सेवा मंडळ किन्ही व आदर्श किन्ही येथील नागरिक व बाहेरून आलेले प्रमुख पाहुणे तसेच महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.